नमस्कार, Potoba मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ता करणार आहे आजी पणजीपासून चालत आलेल्या परंतु विस्मरणात गेलेल्या गुळाच्या चकोल्या, ज्या करायला सोप्या, पटकन होणाऱ्या आणि पौष्टिकही आहेत. तर सुरू करूया स्टेप बाय स्टेप गुळाच्या चकोल्या करण्याची प्रोसेस. आणि यासाठी सर्वात आधी 1 वाटी गव्हाच्या पिठात चवीसाठी मीठ आणि 2 चमचे तेल घालून मिक्स करायचं. आता यात थोडं थोडं पाणी घालत घालत याची घट्ट कणिक मळायची. मळलेल्या कणकेच्या गोळ्याला थोडं तेल लावायचं आणि कणिक भिजण्यासाठी 10 ते 15 मिनिटांसाठी झाकून बाजूला ठेवायची. कणिक भिजते तोपर्यंत चकोल्या शिजवण्यासाठी एका भांड्यात पाऊण वाटी गूळ घ्यायचा. यात 3 वाट्या पाणी घालायचं. ज्या वाटीने गव्हाचं पीठ मोजून घेतलेलं होतं त्याच वाटीने गूळ आणि पाणी मोजून घ्यायचं. इथे पाऊण वाटी म्हणजेच अर्धी वाटी आणि पाव वाटी. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. थोडा वेळ चमचाने एकसारखं हलवलं की गूळ पाण्यात लगेचच विरघळतो. तयार झालेलं गुळाचं पाणी एका जाड बुडाच्या पातेल्यात गाळणीने गाळायचं आणि पातेलं गॅसवर ठेवायचं. गॅस सुरू करून गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि पाण्याला उकळी येते तोपर्यंत मळून ठेवलेल्या कणकेच्या गोळ्यातून मध्यम आकाराचे उंडे तयार करायचे. तयार झालेल्या उंड्यातील एक एक उंडा पिठात हलकासा बुडवायचा आणि पोळपाटावर दोन्ही बाजूनी एकसारखा लाटायचा. लाटलेल्या पोळीवर रेघा मारायच्या आणि याच्या हव्या त्या आकारात चकोल्या कट करायच्या. कट केलेल्या चकोल्या एकमेकांपासून सोडवून एका ताटात बाजूला ठेवायच्या. दुसरा उंडा देखील याच पद्धतीने लाटून चकोल्या कट करायच्या. दुसऱ्या बाजूला गॅसवर उकळत ठेवलेल्या गुळाच्या पाण्यालाही उकळी येते. आता गॅसची फ्लेम कमी करायची आणि यात चवीसाठी मीठ, 2 ते 3 चमचे सुक्या खोबऱ्याचा किस, 1 चमचा खसखस, 1 चमचा भाजून बारीक केलेली बडीसोप आणि पाव ते अर्धा चमचा सुंठ पावडर घालून सगळं चांगलं मिक्स करायचं. आता गॅसची फ्लेम मिडियम ते लो करायची आणि यात कट केलेल्या चकोल्या एक एक करून सोडायच्या. थोड्या चकोल्या सोडून झाल्या की या मधून मधून एकसारख्या हलवायच्या, म्हणजे त्या एकमेकाला चिकटणार नाहीत.
आता सगळ्या चकोल्या सोडून झाल्या की एकदा एकसारखं हलवायचं. गॅसची फ्लेम मिडियम ते लोच ठेवायची आणि वरती झाकण ठेवायचं. मीडियम ते लो फ्लेमवर झाकण ठेवून चकोल्या शिजत असताना या मधून मधून एकसारख्या हलवायच्या, म्हणजे तळाला चिकटणार नाहीत. आता इथे चकोल्यासाठी वापरण्यात आलेले सर्व जिन्नस तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. याचबरोबर चकोल्या शिजत असताना जर का गरज वाटली तर गरजेनुसार थोडंसं गरम पाणी मिक्स करायचं. थोड्याच वेळात चकोल्या अगदी व्यवस्थित शिजतात. मऊ अशा चकोल्या शिजल्या की गॅस बंद करायचा. शिजलेल्या चकोल्या खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळ नसतात. करायला सोप्या आणि पटकन होणाऱ्या स्वादिष्ट पौष्टिक गुळाच्या चकोल्या खाण्यासाठी तयार झालेल्या आहेत. चकोल्या खाताना वरून थोडं तूप घालायचं आणि जर का आवडत असेल तर तुम्ही यात दूधही मिक्स करू शकता. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओची लिंक तुमचे मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा. हा व्हिडिओ पाहिला याबद्दल धन्यवाद.